महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार भारत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता जिजाऊ, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या स्मृतीस वंदन करून चिंचवड चिंचवड विधानसभा महासंघाचे महायुतीचे लोकप्रिय अधिकृत उमेदवार जगताप शंकर पांडुरंग यांच्या प्रचारार्थ जाहीर सभेस उपस्थित असलेले विकास वाटांचे शिल्पकार आणि रस्ते बांधणीसाठी जादूगार, भारतभर ज्यांनी जाळे रस्त्यांचे जाळे विणले ते लोकप्रिय, सर्वात लोकप्रिय असलेले नितीनजी गडकरी आणि खासदार श्रीरंग आप्पा बारणे, श्री प्रदीप जडेजा माजी गृहमंत्री, शंकरभाऊ जगताप, शत्रुघ्न काटे, शंकरभाऊ मांडेकर, उमाताई खापरे, अमित गोरखे, शरद धमाले, नाना काटे, बाळा बाळासाहेब वाल्हेकर, चंद्रकांताताई सोनकांबळे, निलेश तरस, प्रदीप सिंग जडेजा, जहा सदाशिव खाडे, शकुंतला दराडे, नामदेव ढाके, शीतल शिंदे, मोरेश्वर शेडगे, राजेश पिल्ले, राजू दुर्गे, महेश कुलकर्णी, राम वाकडकर, विनायक गायकवाड, मनीषा पवार, जयश्री गावडे, सुजाता पलांडे, राज तापकीर, संदीप कसपटे, भारतीताई विनोदे, चंदाताई लोखंडे, आरतीताई चोंदे, निर्मलाताई कुटे, स्नेह स्नेहाताई कलाटे, सुषमाताई तनपुरे, प्रज्ञाताई खानविलकर, विशाल कलाटे आणि बाबा तनपुरे. आणि इथं जमलेले सर्व नागरिक बंधूंनो आणि भगिनींनो, माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी सबका साथ सबका विकास हे धोरण स्वीकारत चिंचवड मतदारसंघाचा सर्वांगीण आणि समतोल विकास करण्यावर लोकनेते जग जगताप साहेब यांनी भर दिला होता. समाजातील प्रत्येक घटकापर्यंत पोहोचून त्याच्या समस्या जाणून घेण्याचा मी माझ्या दीड वर्षाच्या कारकिर्दीत प्रामाणिक प्रयत्न केला. त्या काळात सातत्याने केंद्र आणि राज्य सरकारच्या यंत्राचे सं समन्वय ठेवत महानगरपालिका पातळीवर ही संवाद साधना समस्यांवर तोडगा काढला. पुनावळे वाकड परिसरातील लाखो नागरिकांच्या जिव्हाळ्याच्या पुनावळे कचरा डेपो प्रकल्प विधिमंडळात लक्षवेधी मांडून रद्द करून घेतला. कचरा डेपो
हा, नाही तिथं बोलणार आहेत ते. एक मिनिट बोलू मी, एक मिनिट बोलू, फक्त स्वागत करू.
हं? करा ना तर.
आणि कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांचं आगमन होत आहे, रस्ते फक्त देश जोडत नाही तर माणसांचा विकास सुद्धा कसा करतात याचं जिवंत जातीवंत उदाहरण कचऱ्याच्या माध्यमातून सुद्धा रस्ता होऊ शकतो. इथिलॉन आणि जे काही आतापर्यंत फक्त आपण ऐकलंय ते मिरॅकल सत्यामध्ये उतरवणारं व्यक्तिमत्व राजकीय पटलावरती ज्यांचा कुणीही विरोध करत नाही तर कायम त्यांचं कौतुक केलं जातं.
लाखोंच्या करोडोंच्या महाराष्ट्राच्या देशाच्या जनतेच्या हृदयावरती अधिराज्य गाजवणारं व्यक्तिमत्व, तुम्हा सर्वांच्या दोन्ही हात उंचावून टाळ्या वाजून स्वागत करूयात आदरणीय नितीनजी गडकरी साहेबांचं. टाळ्या वाजत राहिल्या पाहिजेत. नितीन सर, आपण इथे अगोदर नागरिकांशी गप्पा मारल्या, नागरिकांनी सांगितलं ते नितीनजी गडकरी नाहीयेत तर ते रोडकरी आहेत, ते महामार्गकरी आहेत आणि लोकांना जोडणारे, लोकांना सुरक्षित ठेवणारे, रस्ता बनवणारे मंडळी. एकदा जोरदार टाळ्या वाजवणारे साहेबांचं स्वागत करूयात. यानंतर अश्विनीताई.
विकास कामे मागे लावण्याचा प्रयत्न करीत असताना प्रशासनातील दोषांवरही आवाज उठवत वाकड येथील आरक्षित भूखंडाप्रकरणी विरोधी पक्षाचे नगरसेवक व बांधकाम व्यावसायिक हितसंबंधांना विरोध करत मंजूर झालेल्या कोट्यवधी रुपयांचा वाढीव आणि बेकायदा टी डी आर टी डी आरला स्थगिती देण्यास भाग पाडले. वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी मेट्रोची शहरात विस्तारित करण्या करण्याबरोबरच सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सक्षम करताना पी एम पी एलच्या ताफ्यात ए सी बस देण्यात येऊन I T पार्कमधील लोकांच्या सोयीसाठी मुंबई बेंगलोर महामार्गावरील किवळे ते बालेवाडी उड्डाणपुलाचा तसेच पुनावळे वाकड ते सबवेचा D P R N H I कडून तयार करून घेण्या करून केंद्राकडे मंजुरीसाठी पाठवण्यात आला आहे. गेल्या दहा वर्षापासून असलेल्या विकसित महाराष्ट्राचा प्रवाह अखंड सुरू राहावा.